नाही, सावित्रीबाई फुलेंची आज जयंती आहे. खरं तर भारतरत्न त्यांना मिळावं ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासूनची आहे. आपण त्यामध्ये कशा पद्धतीची मागणी?
नाही, नक्कीच आम्ही संसदेत ही मागणी मांडली आधी आणि वारंवार त्या ठिकाणी आम्ही ती मागणी करणार आहोत आणि त्यांना नक्की मिळेल अशी आम्ही प्रयत्न करणार.
बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच असले संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचं नाव जे तिथले स्थानिक लोकप्रतिनिधींशी जोडत आहे, त्यांचा राजीनामा मागितला जातोय. मात्र सरकार त्या पद्धतीनं पावलं उचलत नाही. उलट वाल्मिक कराड ज्यांचं नाव खंडणी प्रकरणामध्ये आरोपी आहेत, त्यांना मात्र VIP treatment मिळत असल्याचा आरोप तिथले लोक करतायत.
नाही, तुम्ही बघा, लॉरेन्स बिश्नोईपासून वाल्मिक कराडपर्यंत जे गुन्हेगार आहेत, जे जेलमध्ये बसून प्लॉटिंग, आणि ते गुजरात आणि हे महाराष्ट्र, म्हणजे आमचं महाराष्ट्र पण युपी बिहार गुजरात सारखं बनवतायत, ह्यांना पाठीशी घालतायत. आणि मी जेव्हा बीडला गेली तेव्हा देशमुखांची मुलगी आहे, ती मला म्हणाली, ताई मला खूप भीती वाटते, मी पण पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि मला अजूनही देत नाही आहे सरकार. म्हणजे तुम्ही विचार करा किती दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय सगळ्यांवरच एकंदरीत, आणि सरकार 100% पाठीशी घालतंय. अहो, गुन्हेगार जेलमध्ये बसून इंटरव्ह्यू देत आहेत त्या ठिकाणी आणि त्यांच्यासाठी स्टुडिओ सेटअप केला जातो. असं जर असेल आणि गुन्हेगारांना VIP treatment देत असतील, पोलिसांवर प्रचंड प्रमाणात दबाव हे सरकार टाकत असेल, चुकीचे स्टेटमेंट दिल्या, चुकीचे FIR file करायला, डॉक्टरांवर PM report बदलण्यासाठी जर प्रेशर होत असेल तर सामान्य माणसांनी जायचं तरी कुठे?
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे असं वाटतं?
100% झालाच पाहिजे. जर ते ह्या प्रकरणात, पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत. आणि काँग्रेसचं सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे, आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.